आमच्या महाराजांना म्हणून पळपुटे आहेत. अरे असे महाराज पळपुटे वाटले असतं तर 3.5 वर्षानंतर त्या महाराजांना तुम्हाला पळण्याची गरज काय पडली असती?
काय अर्थ आहे ना? अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. ज्या शिवाजी महाराजांचं नाव घेताना आमचं रक्त सळसळतं, आमचं प्रेरणास्थान आहे, तुम्ही अशा प्रकारे त्यांना बदनाम करून राहिले. त्यांना भर चौकात चापकांनी फटके मारायला पाहिजे. त्याला खरंच आमच्या हवाली करा, आम्ही पाहू काय करायचं आहे. कायदा काहीच नाही करून राहिला, त्याला उलट पोलीस प्रोटेक्शन मिळत आहे.
नमस्कार, मी श्याम देशकर, आपण बघत आहात hind Bharat digital. महाराष्ट्रात सध्या आता छावा चित्रपट चांगला प्रसिद्ध झालेला आहे. या चित्रपटावरून शिर्के घरांनी सुद्धा म्हणजे पुणे येथे पत्रकार परिषद घेण्यात आलेली होती. इंद्रजीत सावंत यांना प्रशांत कोरटकर नावाच्या एका व्यक्तीने फोन करून धमकी सुद्धा दिली आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल विधानं देखील करण्यात आलेले होते. आणि त्या संदर्भात Maratha Seva Sangh असो, संभाजी ब्रिगेड असो, अनेक संघटनांनी महाराष्ट्रभर निवेदनं दिलेले आहे आणि आक्रमक देखील झालेले आहे. आज नागपुरातील प्रतापनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी Maratha Seva Sangh व संभाजी ब्रिगेड व अजूनही काही जिजाऊ ब्रिगेड आणि अजूनही काही शिवभक्त देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं हे प्रकरण काय आहे आणि त्या व्यक्तीने जे बोललेलं आहे ही आवाज माझी नाही आहे, काय अजूनपर्यंत यांच्याकडे माहिती आलेली आहे, आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. समोर येईल. आज आपण या ठिकाणी निवेदन दिलेले आहे प्रतापनगर पोलीस स्टेशनला, काय माहिती देणार आहे या प्रकरणासंदर्भात?
या प्रकाराने नागपुरातला जो एक प्रशांत कोरटकर यांनी इंद्रजीत सावंत यांना फोन करून धमकी दिली की शिवाजी महाराजावर बदनामी केली की शिवाजी महाराज हे पळपुटे होते, त्यांच्या आमच्या लोकांनी ब्राह्मणांनी वाचवलं, याबद्दल असे त्यांनी वक्तव्य करून शिवाजी महाराजांच्या नावाची बदनामी केली आहे. तसंच धार्मिक त्याच्यावर धार्मिक भावना दुखावणे आणि समाजात ते निर्माण या समाजाला शिवा देणे, मराठा समाजाला शिवा देणे, शिवाजी महाराजांना शिवा देणे, इतर समाजांना शिवा देणे आणि त्याच्यामुळे आम्ही ब्राह्मणच तुम्हाला वाचवतो, आम्ही सर्वश्रेष्ठ, ह्या पद्धतीने त्यांनी जी धमकी दिली आहे हे काही योग्य नाही आहे.
पण अजूनपर्यंत म्हणजे त्यांना अटक झालेली नाहीये. पोलिसांकडून देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं की म्हणजे FIR नोंद झालेली नाही म्हणून त्यामुळे अटक करण्यात नाही आली. नेमकं अजूनपर्यंत पकडण्यात नाही आलेलं आहे त्यांना, यावरती काय?
FIR काल नागपूरला काही संघटनांनी पोलीस स्टेशनला काही FIR दर्ज केलेले आहेत. तसंच मुख्य FIR हा कोल्हापूरला दर्ज झालेला आहे. कोल्हापूरची जी तिथली पोलीस आहेत ही नागपूरला येण्याला निघालेली आहे काल, ते कदाचित आज उद्यामध्ये पोहोचून त्यांना अटक करतील. व तसेच नागपुरातली मराठा महासंघ किंवा Maratha Seva Sangh आम्ही FIR दर्ज केलेला आहे, त्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशन कारवाई करायला पाहिजे.
ते अजून नागपुरात नसल्याचं किंवा त्यांचा जो फोन लागत नाही आहे.
आणि ते त्यांना असं कळलं की त्यांना असं कळलं की ते नागपुराचे कोरटकर हे नागपुरात उपलब्ध नाही आहे, ते कुठे पळून गेलेले आहेत.
तर त्यांनी असं वक्तव्य केलं ना, हा तसा पळपुटे आहे तो पण आमच्या महाराजांना म्हणून पळपुटे आहेत.
तो स्वतः पळपुटे आहे.
अरे असे महाराज पळपुटे वाटले असतं तर 3.5 वर्षानंतर त्या महाराजांना तुम्हाला पळण्याची गरज का पडली असती? इतकी तुम्हाला त्यांची भीती वाटते तर तुम्ही चुपचाप तुम्ही तरी काहीतरी काही उपाय करा ना. तुम्ही आमच्या महाराजांना बदनामी, आमच्या महाराज पळून पळून हे वक्तव्य करण्यापेक्षा तुम्हीच कशाला पळायला निघाले? तुम्ही थांबून जायला पाहिजे होतं. तर परत तुम्हाला पोलिसात पकडण्याचं येणार असं वाटत आहे तर तुम्ही जर तुम्हाला वाटतं तुम्ही थांबायला पाहिजे होतं घरी.
एक मिनिट.
हे प्रकरण खरं असल्यामुळे त्यांना आज पडण्याची गरज भासली आणि त्यांना माहित आहे की संभाजी ब्रिगेड, Maratha Seva Sangh, जिजाऊ ब्रिगेड जर एकत्र येऊन जर आक्रमक आंदोलन केलं तर तोच काय त्याचा परिवार सुद्धा, त्या परिवारात सुद्धा नागपूर सोडून जावं लागेल हे त्यांना माहित आहे आणि शासनाला सुद्धा माहित आहे. हे शासन किती हुशार आहे की त्यांनी हे सर्व आंदोलन व्हायच्या अगोदरच त्या पळकुट्याला पळवून लावलं. याच्यामध्ये शासनाचा पूर्ण हात आहे. त्यामुळे आम्ही संभाजी ब्रिगेड, Maratha Seva Sangh, जिजाऊ ब्रिगेड आज प्रतापनगर पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे की तुम्ही FIR register करावी आणि आम्ही येणाऱ्या 1-2 दिवसात एक आक्रमक आंदोलन करू.
जे जेव्हा जिथे कुठे असेल त्यांना पकडून आणून
पोलिसांच्या निगराणीमध्ये असताना सुद्धा म्हणजे एखादी व्यक्ती पळून जाते, प्रशांत कोरटकर असो किंवा कुठलाही व्यक्ती असो, अशा पद्धतीचे जर वक्तव्य करतोय जर कोणी तर त्यांना कशा पद्धतीची शिक्षा देण्यात आली पाहिजे, काय वाटतंय आपल्याला महिला म्हणून?
कोण आहे हा प्रशांत कोरटकर? काय लायकी त्याची महाराजांचं नाव घेण्याची? एक महाराष्ट्राच्या अस्मितेला जो धक्का लावतो आहे त्याला तर जगण्याची सुद्धा लायकी नाही आहे त्याची. जर महाराजांचं नाव अशा घाणेरड्या माणसाच्या हाती येत, तोंडी येत असेल ना, तर त्याची जगण्याची सुद्धा लायकी नाहीये. पण अशा माणसावर कुणाचा हस्तक आहे तो, किंवा कुणाचा त्याच्या माथ्यावर आशीर्वाद आहे किंवा वरद हस्त आहे, हे आम्हालाही बघायचं आहे ना. आणि इथे धर्माधर्मात, जाती जातीत वाद घालून, वाद घालवून जर महाराष्ट्राची अस्मिता जोपासण्याची त्यांची कुठलीही असेल तर अशा शासनाने स्वतः नतमस्तक व्हावं आणि सगळ्या जनतेसमोर माफी मागावी आणि त्याला पोलीस स्टेशनमध्ये कुठल्या तरी एका ठिकाणी आणून आमच्या समोर आणावं. आम्ही सगळ्या जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, Maratha Seva Sangh नाही त्याला धूळ चाखायला लावली तर नावाचे आम्ही मराठे नाही.
तर अशा लोकांवरती कठोर कारवाई म्हणून काय म्हणजे यावरती कायदाच काढला पाहिजे की कोणी छत्रपती शिवाजी महाराजाचं, संभाजी महाराज, राजे पुरुष असो त्यांच्याबद्दल कोणीही आक्षेप म्हणजे अशा पद्धतीचे बोललेले नाही पाहिजे. यावरती काय कायदा म्हणून काय आला पाहिजे तुम्हाला काय
आता तुम्ही एक पत्रकार म्हणून नाही, आम्ही एक Maratha Seva Sangh, संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेडचे पदाधिकारी म्हणून आपण इतक्या वर्षापासून बघतोय.
थोडं असं आहे
आपण आजपर्यंत महाराजांचं नाव घेऊन हे प्रत्येक वेळी राजकारण करतात, प्रत्येक वेळी महाराजांना बदनाम करतात. म्हणजे इथपर्यंत की शिवाजी महाराजांचे बायोलॉजिकल फादर तुम्ही याला करून राहिलेले आहे, तर काय अर्थ आहे ना? अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. ज्या शिवाजी महाराजांचं नाव घेताना आमचं रक्त सळसळतं, आमचं प्रेरणास्थान आहे, तुम्ही अशा प्रकारे त्यांना बदनाम करून राहिले. यांना भर चौकात चापकांनी फटके मारायला पाहिजे. त्याला खरंच आमच्या हवाली करा, आम्ही पाहू काय करायचं आहे. कायदा काहीच नाही करून राहिला, त्याला उलट पोलीस प्रोटेक्शन मिळत आहे. हे कितपत योग्य आहे?
अख्ख्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आणि अशा प्रकारे त्यांच्यावर लांछन लागत असेल, अशा प्रकारे विकृत पद्धतीने त्यांचा उच्चार होत असेल तर खरंच लाजिरवाणी गोष्ट आहे. त्याला खरंच हिंमत असेल ना त्याच्यात, तर त्यांनी खरंच आमच्या समोर यावं. संभाजी ब्रिगेडचे जे जिल्हा महाराष्ट्र प्रदेशचे प्रवक्ता आहेत संतोष शिंदे, त्यांनी खुलं आव्हान दिलं की तू खरंच एका बापाचा असशील तर आमच्या
अटक झाल्यानंतर तुम्ही समाधान व्हाल, तुम्हाला समाधान मिळणार का अटक झाल्यानंतर?
त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
नाही, आता आता अटक झाली, फक्त अटक होऊन बेल मिळेल ना तो वापस येईल, त्याला खरंच शिक्षा झाली पाहिजे.
ज्या संघटनेचा संबंध आहे त्या संघटनेला बंदी घालावी ह्या अशा पद्धती, ज्या संघटनेला तो माणूस आहे त्या संघटनेच्या अशा पदाधिकाऱ्यावर या पद्धतीचे वक्तव्य करण्यास बंदी घातली पाहिजे शासनाने.
अशा प्रकारचे वक्तव्य
अरे ज्यांच्या वंशजांनी आमच्या शिवाजी महाराजांना गद्दारी केली त्यांचेच वंशज आता आम्हाला शिकवायला लागले की आमचे महाराज पटपुटे होते म्हणून, हे काही योग्य नाही आहे. त्यांच्या वंशजांनी हे त्यांनी तपासून घ्यावं आणि मग समोर यावं. त्यांना जर आपलीच काही, त्यांना जर काही हे करायचं हा.
त्याच्या आईला लाज वाटली पाहिजे की मा जिजाऊंना बोलत आहे, त्याच्या आईला लाज वाटली पाहिजे की मी कुठला पुत्र जन्माला घातलाय.
एखाद्या इतिहासकाराला अशा पद्धतीची धमकी देणं हे कितपर्यंत योग्य आहे या संदर्भात आपण बोलू. एखादा इतिहासकार जेव्हा इतिहासासंदर्भात माहिती ठेवते त्यांना थेट म्हणजे मध्यरात्री जर फोन करून धमकवतोय, ह्या कितपर्यंत योग्य आहे? म्हणजे समोरच्या व्यक्ती निवेदन देऊन सुद्धा म्हणजे बोलू शकतोय, पण धमकी देणं कितपर्यंत योग्य आहे?
जो पत्रकार स्वतःला समजतो तो इतिहास तज्ञ आणि संशोधक इंद्रजीत सावंत सारख्याला म्हणजे तो धमकी देतो आणि त्यांची लायकी काढतो. वास्तविक पाहता इतिहास त्यांनी इतका चांगला लिहिलेला आहे आणि पुरावे सुद्धा देतो, आणि हा आपला वाटेल तसा तोंडात येऊन त्यांना म्हणतो की हे शिवाजी महाराज पळकुटे होते, बाजीप्रभूंनी त्यांना वाचवलं, किंवा जेम्स लेनच्या प्रकरणात तुम्ही का बोलत नाही, अशा सारख्या व्यक्तीला जर आणि तो शिवीगाळ करतो इतक्या खालच्या दर्जाला जाऊन आम्हाला कळतं ना, आम्ही तसे हात बांधून बसलेलो नाही आहे. तो म्हणतो की आम्ही कोल्हापुरात येऊन तुम्हाला तुमची जागा दाखवू, आम्ही नागपुरातच आहे, पहिले आम्हाला जागा दाखवा, नंतर तर आम्ही इंद्रजीत सावंत पाहू, आम्हाला जागा दाखवा. Maratha Seva Sangh आहे, जिजाऊ ब्रिगेड आहे, संभाजी ब्रिगेड आहे. संभाजी ब्रिगेड काही तुम्हाला असं मोकळं सोडणार नाही. यापुढेही तुमची ही जी जी पिलावा आहे ना, ही एक एक नियोजन यांचं चालू आहे. आणि हे जर तुम्ही खऱ्या अर्थाने समर्थ होते किंवा आम्हाला तुम्ही पुरावे दाखवू शकत होते तर पळायची काही गरज नव्हती. आज काल तिथे तुमच्या त्या बेसाला लोक गेले होते, त्यावेळेस सगळं तुमच्या घरात तुमचा फोन not reachable होता, हे छत्रपतीचे जे पाईक आहे ते आपल्या याच्यावर येतील ना, आपल्याला सोडणार नाही, म्हणून त्याला संरक्षण देऊन इथून पळवण्यात आलं. इथे नुसते ते पळालं नाही, त्याला संरक्षण देऊन पळवण्यात आलं. नाही तर तो जर हे असते तर त्यांनी इथे लोकांना प्रश्नाचे उत्तर देऊ शकला असता. त्याच्याजवळ एवढी इतिहासाची माहिती होती, तो आपला पुरंदरे सारख्याला डोक्यावर घेऊन नाचतो तर ठीक आहे ना, तुम्ही नाचवा, आम्ही कोणी मनाई नाही करत, पण आमच्या महाराजाला तुम्ही पळकुटे म्हणणार, ज्यांनी एवढं स्वातंत्र्य, त्यांच्या एका शब्दा शिवाजी या शब्दावर लोकांचं रक्त असं जो तापतं, त्या व्यक्तिमत्वाला तुम्ही त्या एवढ्या महाराजाला ज्यांनी जगात त्यांची ओळख आहे त्यांना तुम्ही पळकुटे ह्या शब्दात म्हणता, तुम्हाला शरम वाटायला पाहिजे.
म्हणजे इथपर्यंत हिंमत कशी काय होते नेमकी?
बाकीच्या
इथपर्यंत हिंमत म्हणजे कसे काय होते लोकांची?
ही जनतेमध्ये त्यांना कसं आहे, कुठेतरी एक हा पाईक सोडलेला आहे की बा हे करा तुम्ही आणि मग काय वातावरण हे तपासण्याची ही यांची ही वेगळी वेगळी पद्धत आतापर्यंत तसंच आलेलं आहे, करत आलेलं आहे, ते याच्या पुढे असं चालू राहील.
म्हणजे
आमचं एकच म्हणणं आहे, त्याला पळकुट्याला लोकांच्या समोर जर खऱ्या अर्थाने तो हे असेल त्याला
त्यांनी जेव्हा माध्यमांसमोर संवाद साधला ते म्हणाले माझी आवाजच नाही, कुठेतरी कटपीट करू आणि तो
आवाज इंद्रजीत सावंत आणि प्रकाश कोरटकर काही ओळख आहे का? काही चेहरा त्यांचा पाहिलेला आहे का? त्या माणसाने पहिल्या फोनमध्ये नाव विचारलं, तो तिसरा माणूस प्रशांत कोरटकरचं नाव एकदम घेणार नाही, ज्याचा कुठेतरी आवाज असाल. तुम्ही आपलं नाव सांगता आणि आपली बहादुरकी दाखवता, दाखवा ना तुम्ही बहादुरकी इथे दाखवा, शहरात तुमची आहे तर.
तुम्हाला काय वाटतं कोणाच्या सहकारी आहे का त्यांना म्हणजे पळून घेण्यात
मी तर असं कोणाचं सहकार्य म्हणजे वरदहस्त कोणात तरी वरदहस्त आहे, त्याशिवाय हे एवढं मोठं त्या ज्यांचा जगविख्यात असं व्यक्तिमत्व त्याच्यावर कधीच असे शिंतोळे उडवले नसते.
असू शकते का? म्हणजे
आम्हाला आमच्या समाजाचा नाही, आम्हाला छत्रपतीचा हे आहे, गर्व आहे.
एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराज संदर्भात आक्षेपार्ह विधान करणारे जे व्यक्ती आहे ते इथून पळून गेले असं देखील म्हणण्यात आलेलं आहे. पण त्यांनी मात्र हे सुद्धा बोलले की ही माझी आवाज नाही आहे. संभाजी ब्रिगेडचे देखील या ठिकाणी पदाधिकारी आपल्यासोबत आहे, अभय वैद्यजी, त्यांच्यासोबत बोलूया आपण. एका मुख्यमंत्र्याचं नाव घेऊन धमकी देतोय, एका ब्राह्मणांच्या म्हणजे राज्य आलाय, ब्राह्मणांच्या खाली काम करतोय असा इतिहास करायला बोलले जातोय, काय सांगणार आहात तुम्ही?
मुळात हे ब्राह्मणवादी विचारधारेचे जे लोक आहेत त्यांना ही गोष्ट 400 वर्षापासून खुपते की एक साधारण साधारण मुलगा एवढं मोठं साम्राज्य कसं निर्माण करू शकतो. तर शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांनी जे रयतेचे राज्य निर्माण केलं आणि समता, न्याय, बंधुत्वता आणि सर्व जाती धर्मांना जो न्याय दिला तो मनुस्मृतीच्या विरोधातला होता. तेव्हापासून त्यांच्या मनात ती सहल आहे आणि ते मध्ये मध्ये ते ओकतच असतात. प्रशांत कोरटकर त्यातलाच एक पिल्लू आहे.
आपण फेसबुकवरती देखील पोस्ट टाकलेली आहे, आम्ही सुद्धा बघितलेली आहे. हेच व्यक्ती आहे असं दिसून येत आहे तुमच्या पोस्ट.
नाही, 100% तेच व्यक्ती आहे, कारण की इंद्रजीत सावंत यांना Prashant koratkar हा ओळखत नाही मुळात म्हणजे. आणि एक Prashant koratkar हा एक अत्यंत नालायक आणि नीच माणूस आहे.
प्रशांत कोल्हापूर.
मी त्याला मागच्या 10-12 वर्षापासून ओळखतो सुद्धा. तो एक नंबरचा भडवा पत्रकार आहे. तो काय करायचा, पैसे घेऊन लोकांच्या बातम्या द्यायच्या आणि ब्लॅकमेलिंग करायचे कामं, त्याचे धंदे आम्ही पाहिलेले आहे. निखिल आगळे सरांनी याच्यासाठी त्याला लोकमत, IBN लोकमतून काढलेलं पण होतं, ऑफिसमधून हाकलून पण दिलं होतं मुंबई शाखेमधून.
त्यांच्यावरती कारवाई झाल्यानंतर तुम्ही म्हणजे समाधान होणार
नाही, आम्हाला कारवाई नाही. जो माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि बाकी इतर राज्यकर्त्यांना आमच्या ही विनंती आहे की तो जो चॅनल चालवतो, ज्या चॅनलवरून तो विषारी विषारी वक्तव्य करतो नेहमी, दोन समाजामध्ये ते निर्माण करण्याचा तो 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 प्रपोगंडा या चॅनल माध्यमातून चालवतो. त्याचं चॅनल विदर्भ माझा म्हणून एक चॅनल आहे, ते चॅनल बंद करावे अशी आम्ही शासनाकडे विनंती करणार आहोत.
अशा पद्धतीचं जर कोणी विधानं केले जे महाराजांबद्दल, काय यावरती पण कायदा असायला पाहिजे का राज्यात?
नाही, मुळात असा कायदा असायलाच पाहिजे आणि इमिजिएटली पोलीस खात्याने याच्यावरती रिॲक्ट करायला पाहिजे. मला तर वाटते की शासनातल्याच लोकांनी त्यांना मदत केली आहे नागपूर.
2 दिवस दोन तिथं म्हणजे 3 दिवसापासून बंदोबस्त होता, पोलिसांना माहिती होती.
हो, शासनाच्या संरक्षणामध्ये नागपूरमधून बाहेर जात गेलेला आहे असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे, गंभीर आरोप आहे आणि हे सत्य पण आहे.
अशा लोकांवरती कठोर कारवाई करण्यात आली पाहिजे असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. hind Bharat digital करिता मी श्याम देशकर, नागपूर.